नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काचे युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. राज्यातल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो 20 जानेवारी 2026 पासून यंदाच्या सरसकटच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 8 जिल्ह्याची संपूर्ण यादी आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. 8 जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप होणार, हेक्टरी किती रुपये वाटप होणार, कोण्या पिकासाठी वाटप होणार आणि खरंच 20 जानेवारी पासून हा पीक विमा वाटप होणार का, या संदर्भामध्ये एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्यास सबस्क्राईब बटनावरती क्लिक करा, जेणेकरून शेती संबंधित नवनवीन असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी जिल्हा. मित्रांनो, परभणी जिल्ह्याची उंबरठा उत्पादनाची माहिती केंद्र सरकारला सादर झाली आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये 20 जानेवारी पासून हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार आहे. परभणी जिल्ह्यातल्या 52 महसूल मंडळातील 6 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे. हेक्टरी 22,500 ते 25,000 रुपयापर्यंतचा पीक विमा या जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. मित्रांनो, लातूर जिल्ह्याची सुद्धा उंबरठा उत्पादनाची माहिती केंद्र सरकारला सादर झालेली आहे. लातूर जिल्ह्यातल्या एकूण 60ही महसूल मंडळाची माहिती सादर झालेली आहे आणि लातूर जिल्ह्यातल्या एकूण 60ही महसूल मंडळातील 7 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा जवळपास हा 20 जानेवारी पासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये हा 20 जानेवारी पासूनच पीक विमा वितरण होण्याची शक्यता आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. 75% पेक्षा जास्त नुकसान हे शासनाच्या माध्यमातून टाकण्यात आलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या 46 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये हे नुकसान झालेलं आहे. 46 महसूल मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा भेटणार आहे आणि धाराशिव जिल्ह्याची उंबरठा उत्पादनाची माहिती केंद्र सरकारला सादर झालेली आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा 20 जानेवारी पासून वाटप होण्याची शक्यता आहे आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये 6 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना हा पीक विमा यंदाचा वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. बुलढाणा जिल्ह्याची सुद्धा उंबरठा उत्पादनाची माहिती केंद्र सरकारला सादर झालेली आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये 20 जानेवारी पासूनच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या एकूण 87 महसूल मंडळामध्ये 6,70,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा भेटणार आहे आणि हा पीक विमा 20 जानेवारी पासूनच या जिल्ह्यामध्ये भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा तो म्हणजे नांदेड जिल्हा. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातल्या 16 तालुक्यातल्या 93 महसूल मंडळातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की या जिल्ह्याची संपूर्ण उंबरठा उत्पादनाची माहिती केंद्र सरकारला सादर झाल्यामुळे 20 जानेवारी पासून पीक विमा वाटपाचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातल्या 7 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा हा वाटप होणार आहे. सोयाबीन, कापूस या दोन पिकासाठी हा सर्वात जास्त पीक विमा या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. हेक्टरी 40,000 रुपयापर्यंत हा पीक विमा या जिल्ह्यामध्ये वाटप होण्याची शक्यता आहे.
याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान हे कृषी विभागाच्या माध्यमातून टाकण्यात आलेलं आहे. सोलापूर जिल्ह्याची उंबरठा उत्पादनाची माहिती केंद्र सरकारला सादर झाल्यामुळे 20 जानेवारी पासून या जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा वाटप होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या 87 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे आणि एकूण सोलापूर जिल्ह्यातल्या 7 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना यंदाचा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अहिल्यानगर जिल्हा. अहिल्यानगर जिल्ह्याची सुद्धा उंबरठा उत्पादनाची माहिती केंद्र सरकारला सादर झाल्यामुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा 20 जानेवारी पासून हा पीक विमा वाटप होणार आहे आणि या जिल्ह्यामध्ये 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान दाखवल्यामुळे हा पीक विमा या जिल्ह्यामध्ये हेक्टरी 50,000 रुपयापर्यंत येण्याची शक्यता आहे. सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकासाठी हा पीक विमा या जिल्ह्यामध्ये जास्त येणार आहे आणि अहिल्यानगर जिल्ह्यातल्या 90 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये हा यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे बीड जिल्हा. मित्रांनो, बीड जिल्ह्याची सुद्धा उंबरठा उत्पादनाची माहिती केंद्र सरकारला सादर झालेली आहे. बीड जिल्ह्यातल्या एकूण 87 पेक्षा जास्त महसुली मंडळामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे. बीड जिल्ह्याची सुद्धा उंबरठा उत्पादनाची माहिती केंद्र सरकारला सादर झाली आहे. बीड जिल्ह्याची आणेवारी सुद्धा 50 पैशापेक्षा कमी आहे, त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये 20 जानेवारी पासूनच हा पीक विमा वाटप होणार आहे. बीड जिल्ह्यातल्या 8 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा भेटणार आहे. एकंदरीत आपण जर पाहायला गेलं, बीड जिल्हा असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, सोलापूर असेल, नांदेड असेल किंवा धाराशिव, लातूर किंवा परभणी असेल, या आठही जिल्ह्यामध्ये 20 जानेवारी पासून शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा जो सरकारने मंजूर केलेला आहे तर तो वाटप होण्याची शक्यता आहे. आणि एकंदरीत संपूर्ण या आठही जिल्ह्याची उंबरठा उत्पादनाची माहिती केंद्र सरकारला सादर झाल्यामुळे या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. अंतिम आणेवारी सुद्धा या सगळ्या जिल्ह्याची 50 पैशापेक्षा कमी आहे, त्यामुळे आपण जर पाहायला गेलं तर 20 जानेवारी पासून पीक विमा वाटप होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 20 जिल्ह्याची संपूर्ण माहिती पीक विम्याची घेण्याचा, 8 जिल्ह्याची संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आता पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून उर्वरित जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच, भेटूया एका पुढील नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.